सिंधुदुर्गात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीचा धुरळा उडाला आहे आणि या धुरळ्यामध्ये एक नंबरला जो पक्ष ठरतो, अर्थातच प्रचारात ज्यानं आघाडी घेतले तो पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. भाजपाचे sindhudurg जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आपल्या सोबतीला आहेत.
नमस्कार
सावंत साहेब, खरं तर नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लागल्या, बरंच काही राजकारण उलाखाललं गेलेलं चित्र आम्ही पत्रकार म्हणून पाहिलेलं आहे. आपली एकंदरीत कशा पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला या चारही तालुक्यांमध्ये भेटतोय, शहरांमध्ये भेटतोय, ते सुरुवातीला सांगा.
नमस्कार. सगळ्यात आधी kokanshahi चॅनलने ही एक मुलाखतीची एक संधी दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नगरपंचायत नगरपालिका निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत. परवाच आपण मतदानाला मतदारांसमोर सामोरे जातोय. sindhudurg जिल्ह्यात म्हणाल तर 3 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायत अशा मिळून आपण 81 जागांवर भारतीय जनता पार्टी निवडणूक लढवते. आणि चारही हे क्षेत्र आहेत, नगरपंचायत, नगर परिषद, या ठिकाणी प्रचार आमचा अंतिम टोकाला आहे किंवा प्रचार आमचा अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. आणि चारही ठिकाणी भारतीय जनता पार्टीची स्थिती एकदम चांगली आहे. म्हणजे मला सांगायला आवडेल की हे केवळ पक्ष म्हणून किंवा पक्षाचा प्रमुख म्हणून जिल्ह्याचा माझं मत नाही, तर संपूर्ण जनतेमध्ये असेल, बाकी सगळ्या यंत्रणांकडून भारतीय जनता पार्टी आज या सगळ्यामध्ये एक नंबरला असल्याचं चित्र आहे. चारही ठिकाणचे नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील आणि चांगल्या पद्धतीचं मताधिक्य नगरसेवकांच्या बाबतीत आम्हाला चारही ठिकाणी मिळेल, याबद्दल ठाम विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि त्या प्रकारचं प्रचार असेल, त्या प्रकारचं लोकांपर्यंत जाणं असेल, हे सगळं घरोघरी जाणं असेल आमचं पूर्ण झालं.
सावंत साहेब, खरं तर मुलाखत सुरू झाली आहे, थेट मुद्द्यालाच हात घालतो. विरोधकांकडनं आपले जे विरोधक आहेत त्यांच्याकडनं ठिकठिकाणी रडीचा डाव असेल, फोडाफोडीचं राजकारण पाहायला भेटतंय. भाजप नेमका कुठला मुद्दा घेऊन सर्व या जनतेपर्यंत पोहोचतं?
भारतीय जनता पार्टी खरं म्हटलं तर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी चव्हाण, आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब, नारायणराव राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या चारही निवडणुका लढतो. आणि भारतीय जनता पार्टी केवळ जिल्ह्यात, गावात असेल किंवा केंद्रात, राज्यात असेल, केंद्रात असेल, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा दुसरा असा कोणता अजेंडा नाही आहे, दुसरा असा कुठला मुद्दा नाही. विकास हा एकमेव मुद्द्यावर आपण निवडणुका लढवतोय. आमचं जर पत्रक तुम्ही बघाल तर त्यामध्ये आहे की आमची कुणाशी स्पर्धा नाही, मुळात आमची कुणाशी स्पर्धा नाही, आमची स्पर्धा फक्त विकासाशी आहे आणि त्यावर हुकूम आमचं सगळं काम चाललेलं आहे.
सर, खरं तर भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत यांच्यामुळे युती तुटली असाही आरोप करण्यात येतो. खरं तर आता एक दोन दिवसावरती मतदान आलं आहे, तरी पण निवडणुकीच्या शेवटापर्यंत युती तुटली का ह्याच विषयावर चर्चा सुरू आहे. पण याचं खापर अर्थातच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरती फोडलं जात आहे. नेमकी वास्तविकता काय?
नाही, युती का तुटली हा विषय आता आपण विसरलं पाहिजे. खरं तर युती आता नाही आहे, सगळे पक्ष आपापल्या स्वबळावर लढत आहेत आणि त्या लढती अत्यंत मैत्रीपूर्ण आहेत असं मला वाटतं. आणि या सगळ्यामध्ये विरोधकांचा कुठलाही फायदा होणार नाही आणि राज्यात सरकार असलेल्या महायुतीला तोटा होणार नाही, इतकंच दोन्ही पक्षांनी, युतीतल्या सहभागी पक्षांनी बघायचं आहे. भारतीय जनता पार्टीकडून ती खबरदारी घेतली जाते. यामध्ये कोणा एका व्यक्तीमुळे युती तुटली असं म्हणणं वावगं ठरेल, असं म्हणणं चूक ठरेल, कारण भारतीय जनता पार्टीची निर्णय प्रक्रिया ही स्थानिक पातळीवरून प्रदेश पातळी असेल किंवा राष्ट्रीय पातळीपर्यंत त्याला एक त्याची एक रचना असते आणि निर्णय त्याचे व्यक्तिगत होत नाहीत कुठल्याही विषयाचे, तर ते निर्णय सामूहिक होतात. त्याला एखादी कोर कमिटी असते, त्याला निवडणूक समिती असते, असे अनेक अंग या सगळ्या विषयाला असतात, त्यातून झालेला तो निर्णय आहे.
साहेब, आता खरं तर आपण malvanमधील भाजपाच्या कार्यालयात बसलो. malvanमध्ये ज्या काही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत शिल्पा खोत यांच्या जात प्रमाणपत्राचा सुरुवातीला विषय काढला गेला. त्यानंतर अगदी आपल्या भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या घरात कॅश थोडक्यात सापडली, हा सुद्धा विषय संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला. या सगळ्या गोष्टींकडे आपण नेमकं कसं पाहताय? कारण की आम्ही जेव्हा बाहेर फिरतोय तेव्हा या सर्वाचा फटका शिंदे सेनेलाच बसेल अशी देखील चर्चा सर्वसामान्यांकडनं खाली पडते. तुम्ही कसं पाहताय?
दोन गोष्टी आहेत. निवडणूक म्हटलं की त्यामध्ये अशा काही विषय येणारच आणि विरोधकांकडनं ते मुद्दाम आणले जाणार. त्याचं कारण असतं की जनतेला थोडंसं संभ्रमित करायचं, जनतेची थोडीशी दिशाभूल करायची. सगळ्यात महत्त्वाच्या या दुसऱ्या मुद्द्याने जो विषय सुरू झाला आहे निवडणुकीतला तो होता शिल्पा खोत यांच्या OBC सर्टिफिकेटवर आक्षेप समोर ज्यांचा आहे आणि त्यामध्ये तो आक्षेप पडताळणीच्या वेळेला ज्यावेळी फॉर्मची पडताळणी होते त्यावेळी तो सक्षम अधिकाऱ्याने तो फेटाळला. त्यानंतर सुद्धा त्यांनी त्यावर मोठं काहीतरी राजकारण केलं. पण मला माहीत आहे की ती सगळी कागदपत्र एकदम व्यवस्थित आहेत, अचूक आहेत आणि त्या आधारावरच सर्टिफिकेट जे जात प्रमाणपत्र आहे ते तिला मिळालेलं आहे आणि त्यानंतर पडताळणीला सुद्धा कुठली अडचण येण्याची गरज नाही. त्यामुळे जनतेमध्ये असं पसरवलं गेलं की ते उद्या पडताळणी होणार नाही, तुम्हाला पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागेल. आणि ज्यावेळी ते म्हणतात पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागेल याचा अर्थ तेच मान्य करतायत की ही निवडणूक शिल्पा खोत जिंकणार आहे आणि ते जिंकणार आहे, जिंकू नये म्हणूनच अशा प्रकारचे मुद्दे येतात. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा होता की आमचे एक पदाधिकारी त्यांच्या घरामध्ये त्यांच्या व्यवसायाची कॅश सापडली. ज्या पद्धतीने ती कॅश समोर आणण्याचा जो काही प्रकार झाला तोही मला वाटतं थोडासा केविलवाणाच आहे. त्याच्यावर त्या यंत्रणा आणि इतर सगळे विषय सगळे सुरू आहेत. पण malvan म्हणा किंवा ओव्हरऑल sindhudurg म्हणा, त्यातली जी जनता आहे ती फार सुज्ञ आहे आणि या जनतेला अशा पद्धतीने कोणीतरी दिशाभूल करू शकत नाही. अशा प्रकारे कुठल्या तरी एखाद्या चुकीच्या मुद्द्यावरून जनतेची दिशाभूल होईल आणि त्याचं भारतीय जनता पार्टीला काहीतरी तोटा होईल किंवा भारतीय जनता पार्टीची बदनामी होईल, अशा पद्धतीचं काही वातावरण नाही. राहता राहिला प्रश्न की ह्या सगळ्याचा कोणाला तोटा होईल, फायदा होईल ते मला माहीत नाही, पण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच त्यांच्या मागे असलेल्या मतदारांमध्ये किंवा मालवणच्या तमाम नागरिकांवर या सगळ्या घटनांचा कोणताही परिणाम होणार नाही इतकं नक्की.
सावंतसाहेब, आपण खरं तर भाजपासारख्या एका राष्ट्रीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहातच, परंतु या चारही शहरांमध्ये म्हणजे अगदी sawantwadi, vengurla, malvan आणि kankavli या चारही शहरांमध्ये आणि संपूर्ण sindhudurg जिल्ह्यात आपल्या सोबतीला एक बुद्धिजीवी जो वर्ग आहे हा जोडला गेलेला आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं अनुषंगानं या सर्व बुद्धिजीवी मंडळींना आपण नेमकं काय आवाहन कराल?
खरं आहे, मी अनेक क्षेत्रांमध्ये सामाजिक आणि याच्यामध्ये काम करतो, काही संघटनांमध्ये काम करतो, NGOsमध्ये काम करतो. त्यामुळे खरं राजकारणाच्या बाहेरचा एक मित्रपरिवार आमचा आहे आणि या सगळ्या मित्रपरिवाराला लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मी आपल्याच माध्यमातून आवाहन केलं होतं, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला पण आपल्याच माध्यमातून आवाहन केलं होतं आणि त्या सगळ्या आवाहनाला चांगला प्रतिसाद या सगळ्या समाजाच्या बुद्धिजीवी वर्गाने दिलेला होता. त्याबद्दल आधी त्यांचे आभार मानतो. या निवडणुकीतही मला त्यांना एक आवाहन करावंसं वाटतं की ही निवडणूक भारतीय जनता पार्टी विकासाचा मुद्दा घेऊन लढते आणि भारतीय जनता पार्टीला जिथे जिथे संधी मिळाली पूर्ण बहुमतातली तिथे तिथे भारतीय जनता पार्टीने विकासाचं एक वेगळं स्वप्न जे दाखवलेलं ते पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. उदाहरण असेल तर vengurla नगर परिषद आपण बघू शकता. 5 वर्षापूर्वी vengurla नगर परिषदेची सत्ता वेंगुर्ल्याच्या जनतेने आम्हाला नगराध्यक्ष आणि चांगल्या संख्याबळामध्ये नगरसेवकांमार्फत दिली आम्हाला आणि 5 वर्षामध्ये vengurla आपण संपूर्ण सर्वदूर पसरला. एक सन्मान असा नाही आहे की या सगळ्या क्षेत्रातला की जो भारतभरातला की जो वेंगुर्ल्याला मिळालेला नाही. वेंगुर्ल्यामध्ये आता काही कोटींमध्ये बक्षिसांचीच रक्कम गेलेली आहे. इतकं चांगलं काम तिथे उभं झालेलं आहे. त्यामुळे बुद्धिजीवी वर्गाला माहीत आहे की भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व करणारी जी काही मंडळी आहेत, सन्मान्य राणेसाहेब असतील, चव्हाण साहेब असतील, धडाडीचे पालकमंत्री असतील आणि वर बसलेली आमची मंडळी आहेत, देवेंद्रजी आहेत, मोदी साहेब आहेत, तर या सगळ्यांच्या माध्यमातून जिथे संधी मिळेल तिथे भारतीय जनता पार्टी चांगलं काम करेल. तर या सगळ्या मित्रांना, या सगळ्या मंडळींना आवाहन करतो की त्यांनी 2 गोष्टी केल्या पाहिजेत. एक तर या निवडणुकीमध्ये आपण लांब न राहता या निवडणुकीमध्ये 100% मतदान होईल, त्यांच्या काही आस्थापना असतील, त्यांची काही मित्रमंडळी असतील, त्यांच्यामार्फत 100% मतदानाचा आग्रह मी त्यांना धरेन. आणि त्यानंतर मग त्यांनी एक दुसरा विचार केला की भारतीय जनता पार्टी ज्याने विकसित भारताचं स्वप्न बघितलंय, ज्याने विकसित महाराष्ट्राचं स्वप्न बघितलंय, तसंच विकसित सिंधुदुर्गाचं स्वप्न सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या डोळ्यासमोर आहे आणि ते पूर्ण करणारी मंडळी म्हणजे आपण सगळी बुद्धिजीवी आणि व्यावसायिक मंडळी आहात. त्यामुळे या सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान चांगल्या पद्धतीने करावं आणि भारतीय जनता पार्टीला नेहमीप्रमाणे सहकार्य करावं.
सावंत सर, मुलाखतीच्या आपण शेवटच्या टप्प्यात येतो, पण पुन्हा एकदा मालवणमध्ये येतो, कारण मालवणच्या कार्यालयात बसलो आणि ही मुलाखत होते आपली. आपले उमेदवार म्हणजे जे भाजपाचं जे पॅनल आहे या पॅनलचे उमेदवार आणि विरोधी पॅनलचे उमेदवार याच्यात नेमकी काय तुलना करा, काय फरक आहे, तुमचे उमेदवारांबाबत नेमकी काय माहिती द्याल?
आणि खरं तर मला प्रत्येक कार्यकर्त्याचं सन्मान करावासा वाटतो, कुठल्याही पक्षाचा असला तरी. याचं कारण असं आहे की आपापल्या संघटना वाढीसाठी प्रत्येक कार्यकर्ता जीव तोडून मेहनत घेत असतो आणि तो मग संधी मिळते अशी निवडणुकीला उभा राहतो. त्यामुळे थेट कुणाच्या कार्यकर्त्यांमध्ये, उमेदवारांमध्ये थेट तुलना करणं म्हणजे एखाद्याचा कदाचित अवमान केल्यासारखं होईल किंवा काहीतरी. कारण माझा स्वभाव, माझं व्यक्तिमत्व असं आहे की मी दुसऱ्यावर टीका करण्यामध्ये माझा वेळ घालवत नाही. आपलं जे काही चांगलं आहे ते सांगितलं पाहिजे. आपली रेषच मुळात एवढी मोठी आहे की दुसऱ्याची रेष खोडत बसण्यामध्ये आपल्याला काही नाही, आपली असलेली थोडीशी आणि मोठी केली पाहिजे. परंतु भारतीय जनता पार्टीने दिलेले उमेदवार आहेत त्या जर सगळे तुम्ही एका मागोमाग एक सगळ्यांचा जर अभ्यास केला तर ते जनतेमध्ये जाणारे आहेत, हुशार आहेत, अभ्यासू आहेत, संघटना शरण कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी जिथे जिथे संधी मिळाली तिथे चांगलं काम लोकांप्रती केलेलं आहे. महत्त्वाचं सगळ्यात म्हणाल तर शिल्पा खोत या ज्या आमच्या malvan नगर परिषदेच्या उमेदवार ज्या आहेत नगराध्यक्ष पदाच्या, तर त्यांनी गेली 10 ते 12 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने हे malvan शहर असेल किंवा त्या शहराच्या आजूबाजूचा भाग असेल तिथे एक सगळ्या स्त्री शक्तीला एकत्र करण्याची, स्त्री शक्तीसाठी चांगलं काम करण्याची, छत्रपती शिवाजी महाराजांसाठीचं जे काय आहे तर त्या सगळ्या विषयामध्ये योगदान देण्यासाठी रक्तदान असेल, असे अनेक विषय घेऊन एक 10-12 वर्ष आमच्या शिल्पा खोत या आमच्या उमेदवारांनी चांगलं काम केलेलं आहे. एक चांगला बोलका चेहरा आहे, तरुण आहे आणि नेतृत्व करण्याची त्यांना संधी मिळाल्यानंतर त्या नेतृत्वाला 100% त्या जबाबदारीला न्याय देण्यासारखं ते नेतृत्व आहे. आणि अशाच नेतृत्वाच्या शोधामध्ये भारतीय जनता पार्टी असते. म्हणजे मागच्या वेळी vengurla ला प्रशासकीय सेवेतून निवृत्त झाला, खरं तर राजकारणाशी थेट संबंध नसलेला उमेदवार नगराध्यक्ष म्हणून आम्ही राजन गिरपना संधी दिली आणि राजन गिरपकडे जे भारतीय जनता पार्टीने एक त्यांचं नेतृत्व शोधलं त्याला आम्हाला त्याचे रिझल्ट मिळाले, त्याचा आम्हाला निकाल मिळाला, चांगलं काम झालं. आज प्रत्येक ठिकाणी तसं आहे. कणकवलीमध्ये समीर नलावडे जे आहेत उमेदवार, त्यांनी 5 वर्ष काम केलेलं आहे आणि कणकवलीची घडी उत्तम बसवलेली आहे. शहरातल्या प्रत्येक नागरिकाशी त्याचा संबंध आहे, अनेक सामाजिक चळवळीमध्ये असे आमचे समीर नलावडे उमेदवार. तुम्ही sawantwadi कडे गेलात तर सध्याराजे भोसले त्या उच्च विद्या विभूषित अशा आहेत ज्यांनी मुंबईमध्ये आपलं बालपण आणि आपलं लग्नापूर्वीचं आयुष्य घालवलं आहे, विदेशामध्ये ज्या शिकल्या आहेत, राजवाड्यासारखं एक सांस्कृतिक पाठबळ त्यांच्या मागे आहे, एक चांगलं पाटेश्वरासारखं अधिष्ठान त्यांच्या मागे आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी लोकांमध्ये त्या मिसळल्या, लोकांमध्ये आपलं विजन मांडलं, त्यामुळे विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीने जो चेहरा निवडला आहे तर तो चेहरा भारतीय जनता पार्टीला अपेक्षित जो काय विषय आहे तो पूर्ण करू शकेल अशा प्रकारचे आमचे सगळे चेहरे आहेत. मी मगाशी शिल्पा खोत यांच्याबद्दल बोलत होतो, तर तोही असाच एक चेहरा आहे की malvan ला ज्या पद्धतीचं एक नेतृत्व मिळायला हवं होतं तर त्या सगळे नेतृत्व गुण शिल्पा यतीन खोत या आमच्या उमेदवाराकडे आहेत आणि संधी आम्हाला 100% मिळेल असा मला विश्वास आहे आणि त्या मिळालेल्या संधीचं 100% सोनं करण्याची जबाबदारी निश्चितपणे शिल्पा खोत या पार पाडतील आपल्या सगळ्या सहकाऱ्यांसहित.
सावंतसाहेब, आता प्रश्नाचं माझ्या उत्तर देत असताना आपण बोललात की आपण कधीच कोणावर टीका करत नाही. आता आपल्या जिल्हाध्यक्षपदाच्या कार्यकाळाला जवळपास 2.5 वर्ष पूर्ण होतील. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आपण महायुती म्हणून एकत्र काम केलं. आता मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपले जे मित्रपक्ष होते त्याच मित्रपक्षाकडून आपल्यावरती वैयक्तिक पातळीवर साहेब टीका केली जाते. या सर्व टीकेला तुमचं काय उत्तर?
आणि आपण आता म्हटलं की महायुतीमध्ये काम झालं, आता स्वबळाचं आहे. मुळात संघटनेचं काम करताना स्वतःच्या संघटनेसाठीच आपण काम करत असतो. महायुती असेल, युती असेल, तो तात्कालिक विषय असतो त्या निवडणुकीपुरता. त्यामुळे त्याचं सगळ्याचं काय बर्डन येण्याचे, आधी महायुतीमध्ये केलं आता स्वबळावर केलं तर मग काय वेगळा पण असं काही नाही आहे. आमची संघटनेचं जाळं एकदम सविस्तर सगळं पसरलं. आणि दुसरा तुमचा प्रश्न आहे की वैयक्तिक याच्यावर टीका केली. मुळात असं आहे की भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आहे किंवा भारतीय जनता पार्टीचं जे काय आमचं स्ट्रक्चर आहे एकंदरीत, तर त्या सगळ्यामध्ये व्यक्ती मोठं होणं म्हणजे ज्या ज्या पदावर आपण आहोत त्यातली नावाने व्यक्ती मोठं होणं हे अपेक्षितच नाही, पक्ष मोठा झाला पाहिजे. त्यामुळे प्रभाकर सावंत आमच्या जिल्हाध्यक्षाची आज जबाबदारी आहे, त्यातून अपेक्षित असं नाही आहे की प्रभाकर सावंत मोठे झाले पाहिजे, त्यांचा गौगवा झाला पाहिजे, संघटना मोठी झाली पाहिजे. आणि हे जे तत्व आहे ते आम्हाला आमच्या सगळ्या जुन्या लोकांनी सगळ्यांनी शिकवलेलं आहे, आम्ही त्या तालमीत तयार झालेलो आहे. त्यामुळे आम्ही पक्ष कसा मोठा होईल ते बघतो. त्यामध्ये स्वतःचा कोणी अपमान केला, स्वतःबद्दल कोणी टीका केली तर ते काही फारसं मनाला लावून घेत नाही. पक्षावर मात्र कोणी काय बोललं, आमच्या नेत्यांवर कोणी काय बोललं तर त्याला उत्तर दिलं पाहिजे, ही आमची जबाबदारी असते. त्यामुळे पर्सनल वैयक्तिक टीकेकडे मी फारसं लक्ष देत नाही. आणि टीकेला परत शब्दानेच उत्तर दिलं पाहिजे असं कुठे, टीकेला आपल्या कामाने निकालाने दिलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आमच्यावर टीका झालेली होती, विधानसभेमध्ये पण झाली होती, तत्कालीन त्या त्यावेळी जे जे विरोधी पक्ष होते, पण आम्ही त्यांना चांगला विजय मिळवला आणि त्याच्यावर त्यांना आम्ही उत्तर दिलं. त्यानंतर त्यांचा कधी प्रश्न आला नाही. यावेळेला सुद्धा असंच होईल, कारण सुदैवाने असं झालं की मला इतकी चांगली नेते मंडळी मिळाली आहेत, मला इतके चांगले सहकारी मिळाले आहेत आणि सिंधुदुर्गातल्या जनतेचं इतकं प्रेम आमच्यावर आहे की आत्तापर्यंत ज्या ज्या निवडणुका लढायला आपण घेतल्या आहेत, ज्या ज्या निवडणुका जिल्हाध्यक्ष म्हणून त्या निवडणुकीमध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळाली, त्या सगळ्या निवडणुकांमध्ये विजय मिळवलेला आहे. मग त्या ग्रामपंचायत असतील, लोकसभा असेल, पदवीधरच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुकी असतील, त्यामुळे तोच विजयाचा सिलसिला, तीच यशाची परंपरा या पुढच्या निवडणुकांमध्ये दिसेल. ती तुम्हाला आता नगरपंचायत, नगर परिषदमध्ये पण दिसेल आणि आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये पण दिसेल. आणि असं केल्यानंतर माझ्यावर काय टीका झाली, मला कोण काय बोललं, ह्याचं काय फारसं सोयरसुतक न बाळगता माझा पक्ष कसा मोठा होईल, आमची जी यशाची परंपरा आहे किंवा आमच्या सगळ्या नेत्यांच्या मनामध्ये जे काय आमची संघटना वाढीचं स्वप्न आहे, 100%चं स्वप्न आहे, ते सगळं पूर्ण होतंय की नाही इतकंच मी बघतो.
सावंतसाहेब, खरं तर आता आज sindhudurg जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदेंचा दौरा झाला. ठिकठिकाणी एकनाथ शिंदे गेलेत, अगदी मालवणमध्ये देखील एकनाथ शिंदे येऊन गेलेत. काय सांगाल? खरं तर या ठिकाणी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांचा सुद्धा वरदहस्त या malvan नगरीवरती आहे. एकूणच malvan नगरीला कशा पद्धतीनं जर लोकांनी सत्ता आपल्या हातात दिली तर न्याय देण्याचा प्रयत्न आपल्याकडनं असणार आहे.
बघा, जे उल्लेख आपण दोन केले, सन्माननीय तत्कालीन पालकमंत्री रवींद्र आणि आताचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि नितेश राणे, 22 साली रवींद्रजी चव्हाण या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्या पालकमंत्री पदाच्या कालावधीमध्ये sindhudurg जिल्ह्यासाठी हजारो कोटीची कामं त्यांच्या खात्याच्या माध्यमातून, विविध विषयांच्या माध्यमातून त्यांनी आणली. मालवणचा विशेष उल्लेख या ठिकाणी करावा लागेल की नौसेना दिवस असेल, राजकोटचा, ज्या ठिकाणी राजकोट हे अस्तित्वच जवळपास नावापुरतं शिल्लक होतं, तर ते सगळं उभं करण्याचं काम त्यांनी केलं. एक म्युझियम चांगलं पर्यटकांसाठी चालू आहे. आंगणेवाडीसारख्या ठिकाणी आध्यात्मिक पर्यटन असं एक संकल्पना राबवली, सगळे रस्ते वगैरे सगळे केलं. मालवणामध्ये जेटीचा विषय असेल, असे एक विषय ज्यावेळी त्यांना पालकमंत्रीपदाची संधी मिळाली त्यामध्ये त्यांनी केलेला आहे. नितेश राणे साहेबांना पालकमंत्रीपदाची संधी मिळाली आणि त्याबरोबर त्यांना जे खातं मिळालं ते malvan किंवा किनारपट्टीशी रिलेटेड आहे आणि त्या सगळ्याच्या अनुषंगाने यांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्याची एक संधी भारतीय जनता पार्टीला मिळाली. आणि त्यातले खूप विषय म्हणजे मच्छीमारांचा समावेश त्यांना किसानचं हे मिळण्यापर्यंत, हे विम्याच्या ह्याच्यामध्ये त्यांना मिळण्यापर्यंत असे अनेक विषय त्यांनी मार्गी लावले. त्यामुळे दोन्ही व्यक्तींनी मी पुढे हे करणार असं सांगण्याची गरज नाही आहे. तर मालवणसाठी काय केलं हे सुद्धा मालवणच्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे मालवणच्या जनतेचा विश्वास आहे की यांच्या ताब्यात सत्ता दिली, यांच्या नेतृत्वाखाली सत्ता दिली तर ज्या गतीने विकास अपेक्षित आहे त्यापेक्षाही दुप्पट गतीने विकास होण्याची शक्यता 100% आहे, खात्री आहे malvan नगरवासियांना. त्यामुळे हे सगळं ज्यावेळी सत्ता मिळेल त्यावेळी ते पुढच्या कालावधीमध्ये सिद्ध होऊन जाईल.
सावंतसाहेब, खरं तर आपण जे आता मालिका सांगितलं यशाची, ही मालिका पाहत असताना एक यशस्वी जिल्हाध्यक्ष म्हणून देखील आपल्या नावाचा उल्लेख हा समाजामध्ये होत असताना आमच्या देखील कानावर पडतो. निवडणुका आहे सर, अगदी 2 तारीखला मतदान आहे, 3 तारीखला विजयाचा गुलाल किती ताकदीनं भाजपा उधळेल हे मला जाणून घ्यायचं आहे, पण मतदारांना नेमकं या निमित्तानं काय?
नाही, sindhudurgचा जिल्हाध्यक्ष म्हणून sindhudurg जिल्ह्यातल्या चारही ठिकाणी निवडणूक होत असलेल्या सगळ्या नगरपंचायत क्षेत्रातल्या नागरिकांनाच, म्हणजेच माझ्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना एक विनम्र निवेदन करतो की आपण आजपर्यंत सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालचे 11 वर्ष, देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं महाराष्ट्र सरकार आणि आपले नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री आहेत त्यांचा वर्षभरातला दमदार कारभार, या सगळ्याला संघटना म्हणून ज्यांनी पाठबळ दिलं, त्याच्या आधी पालकमंत्री म्हणून ज्यांनी इथे चांगलं काम केलं ते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या सगळ्यांवर आपण विश्वास ठेवून जो काय विकासाचा किंवा जो काय त्या त्या शहरामध्ये ज्या ज्या काही अपेक्षित गोष्टी आहेत, त्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, इन्फ्रास्ट्रक्चरच्या काही गोष्टी असतील, काही विकसित करायच्या वेगळ्या इनोव्हेटिव्ह नाविन्यपूर्ण गोष्टी असतील ज्या नागरिकांच्या मनामध्ये आहेत, ते सगळं पूर्ण करण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टीवर आहे. आणि इतक्या सगळ्या दिवसामध्ये आपल्याला माहीत आहे की भारतीय जनता पार्टी एकदा दिलेला केलेला संकल्प आहे तो पूर्णत्वास जाईपर्यंत स्वस्थ बसत नाही. त्यामुळे नागरिकांनी आणि सगळ्या मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष आणि त्यांच्या समवेत असणाऱ्या सगळ्या नगरसेवकांना चारही नगरपालिकांमध्ये भरभरून मतदान करावं आणि आम्हाला तुमच्यासमोर येण्याची पूर्ण बहुमतातलं तिथे सरकार म्हणता येणार नाही, पण पूर्ण बहुमतातलं मध्ये भारतीय जनता पार्टी असेल आणि केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीचं तुमच्या मनातला सगळा जो काही विकास आहे, मनातला सगळा संकल्प आहे, अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आपण फक्त यावेळेला सगळ्यांनी जसं लोकसभेमध्ये आम्हाला सहकार्य केला, आमच्यावर विश्वास दाखवला, त्याचप्रमाणे विधानसभेला आमच्यावर विश्वास दाखवला, आम्ही आवाहन केलं, तुम्ही विश्वास दाखवला, तो सार्थ ठरतोय. त्याप्रमाणे या वेळेला सुद्धा सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवावा आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून यावे अशी एक नम्र विनंती करतो.
साहेब, खरं तर 3 तारीखला किती ताकदीनं गुलाल उडेल हे लवकरच स्पष्ट होईल. पण आपलं एक मगाशी मी बोलल्याप्रमाणे एक यशस्वी जिल्हाध्यक्ष आहात, जे काही आपल्या कार्यकाळामध्ये यश सर्वांच्या समोर गेलं ते तितकंच अधोरेखित करण्यासारखं आहे. त्यामुळे आमच्याकडनं, kokanshahiकडनं आपल्याला शुभेच्छा देतो. या मुलाखतीमध्ये आपण सविस्तर सहभागी झाला, मनपूर्वक धन्यवाद देतो.
धन्यवाद.
आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.